राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
व्यावसायिकांना धमकावून खंडणी मागणाऱ्या आरोपींना मंचर येथून गांजासह अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा व मंचर पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी झाली आहे. पुणे जिल्ह्यातील मंचर येथे दिनांक 7 मार्च रोजी 11 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे गावच्या हद्दीत निगोटवाडी फाटा येथे नवीन पुणे नाशिक हायवे रोडचे पुलाखाली सलमान हसन अब्बास सय्यद व 29 वर्ष, राहणार मार्केट यार्डचे पाठीमागे, मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, तसेच समीर महादेव जाधव वय वर्ष 18 6 महिने, राहणार पिंपळगाव रोड मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हे दोघे त्यांच्याकडील युनिकॉर्न मोटरसायकलवर एक प्लास्टिकच्या पिशवीत 8,000 रुपये किमतीचा 850 ग्रॅम वजनाचा गांजा विक्रीसाठी आपले कब्जात बाळगले असताना मिळून आलेत. याबाबत त्यांच्याविरुद्ध पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 188/2024 NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापूर्वी 3 मार्च रोजी 4 वाजताच्या सुमारास मंचर गावच्या हद्दीत घोडेगाव रोडला श्यामानंद बारचे शेजारी असलेल्या नितीन चिंतामण वाळुंज यांचे व्हिडिओ गेमच्या दुकानात आरोपी समीर महादेव जाधव वय वर्ष 18 वर्ष, राहणार मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, तर राम सुरेश जाधव राहणार मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यांनी आम्ही राण्या बाणखेले याचा मर्डर केला आहे. आम्ही सर्व मंचर नारंगाव आळेफाटा येथे व्यापाऱ्याकडून हप्ते गोळा करणार आहे असे म्हणून जोरजोरात आरडाओरडा करून 5,000 रुपये हप्ता मागून तुम्ही हप्ता दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन येथे असलेले सामान तोडून नुकसान केले. याबाबत मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 184/2024 भादवी कलम 386, 427, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून स्थानिक गुन्हे शाखा व मंचर पोलीस स्टेशन आरोपींचा शोध घेत होते.
आरोपी समीर महादेव जाधव, वय 18 वर्ष 6 महिने, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हा विधी संघर्षित बालक असताना यापूर्वी त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक Arun Phuge, police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, police Naik Sandeep Ware, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, Manchar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश रोडे यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.